अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण स्वामींची सेवा करतो, आपण स्वामींचे पारायण करतो, आपण स्वामींचे सगळे म्हणजे उपाय तोडगे असेल ते सगळे करतो. पण त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्या गोष्टी तर करायच्या आहेतच आपल्याला, आणि आपण स्वामींना गुरुसुद्धा मानलेला आहे, स्वामींचं गुरुपद पण घेतलेलं आहे. पण असेही काही कुटुंब आहे की ज्यांच्या घरामध्ये अजून सुद्धा स्वामींचं अधिष्ठान नाही आहे, स्वामींच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना झालेली नाही आहे आणि तरी सुद्धा ते सेवा करत आहेत. पण मी एक सांगेल की ज्यावेळेस आपण एखाद्या गुरुची की आपण सेवा करतो, नित्यसेवा असेल, कुठले पारायण असेल, त्यावेळेस आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान हे असायलाच पाहिजे. कसं असतं ना, प्रत्येक स्वामी आपण ज्यावेळेस स्वामींचं गुरुपद घेतो, स्वामींना आपण गुरु मानतो, आपलं शिष्य, आपण आपल्याला शिष्य म्हणून ज्यावेळेस स्वामी महाराज आपल्याला स्वीकारतात त्यावेळेस म्हणतात ना की आपल्या घराचे, कुटुंबाचे, संसाराचे ते एक वडीलधारी माणूस असतात आणि त्यांना सगळं काही माहिती असतं आपल्याबद्दल. आणि त्यांना जर आपण आपल्या घरामध्ये स्थान नाही दिलं तर विचार करा कसं होईल. म्हणजे मी एकच सांगेल की आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे आपल्या जगण्याला, आपल्या वागण्याला एक शिस्त तर लागतेच आपल्या घरामध्ये, कारण की त्याचप्रमाणे आपण एखादी चुकीची गोष्ट जर करायला जाणार असो, नकळतपणे का होईना आपल्या हातून चूक जर घडणार असेल तर नक्कीच आपला कुठेतरी असं वाटतं, जाणीव होते की नाही, घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, आपण ही गोष्ट करायला नको, ती गोष्ट करायला नको. खाण्याच्या गोष्टींपासून राहण्याच्या, वागण्याच्या, बोलण्याच्या सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला एक शिस्तबद्धता येते, नियम येतात, सगळ्या गोष्टी येतात. आणि हो, ज्यांना कोणाला स्वामींचं केंद्र जवळ नाही आहे, आरतीला सुद्धा जायची म्हणजे आरती करायची त्यांची इच्छा असते, आरतीला हजेरी लावायची सुद्धा इच्छा असते, पण त्यांना त्या आरतीला सुद्धा जाता येत नाही कारण की केंद्र जवळ नाही आहे. शारीरिक व्याधी असतील किंवा आजारपण असेल किंवा लहान लहान मूल आहे, बाळ आहे, त्यामुळे सुद्धा. तर मी एक साध्या सोप्या पद्धतीने सांगेल की आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान करा, खूप गरजेचं आहे. खरं सांगते, स्वामींचं अधिष्ठान एकदा घरामध्ये करून बघा, किती आमूलाग्र बदल तुमच्या आयुष्यात घडतील, कुटुंबात घडतील, ते मी सांगू सुद्धा शकणार नाही तुम्हाला. तर अशा प्रकारे माझ्या सुद्धा घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे. स्वामींचा फोटो, माझं लग्नाच्या अगोदर स्वामींचा फोटो माझ्या म्हणजे मिस्टरांच्या घरामध्ये होता, आमच्या घरामध्ये होता. पण कुठेतरी मला असं वाटलं, ज्यावेळेस मी माझं दुसरं घर झालं त्यावेळेस आमचं, त्यावेळेस मला असं कुठेतरी वाटलं की स्वामींची मूर्ती असायला हवी. मला खूप अशी आवड होती की स्वामींची मूर्ती घरामध्ये आणायची आहे, अभिषेक वगैरे मला करता आला पाहिजे रोजच्या रोज, किंवा त्याच्यात मी रोजच करते, गुरुवारी पण नाही, मी रोजच स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करूनच त्यांना स्नान घालत असते आणि त्यांना तिथे आसनस्थ करत असते देव्हाऱ्यामध्ये. तर माझी खूप इच्छा होती की स्वामींची मूर्ती असावी. आता 2 वर्ष झाले स्वामींची मूर्ती मी देव्हाऱ्यात आणलेली आहे. मग त्यावेळेस मी आणली. आता प्रत्येकालाच हा प्रश्न पडतो की स्वामींची मूर्ती आणायची तर आहे घरी, पण तिची स्थापना कशी करायची, कुठल्या पद्धतीने करायची, प्रत्येकाला हा प्रश्न पडतो. त्याचबरोबर काय मंत्रस्तोत्र पठण करायची, नैवेद्य कसं दाखवायचा, काय पद्धत आहे, कशी आरती करायची, खूप लोकांना असं कोडं पडतं, प्रश्न पडतात. तर तेच मी सांगेल की मी सुद्धा माझ्या देव्हाऱ्यात ज्यावेळेस स्वामींची मूर्ती स्थापना केली ती मी घरच्या घरीच केली, आपल्या जे काही मार्गदर्शन असतं केंद्राप्रमाणे त्याप्रमाणेच मी घरच्या घरीच केली. कुठलेही ब्राह्मण वगैरे बोलवून मी काही केली नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने जे काही साहित्य आहे ते साहित्य गोळा केलं आणि त्या पद्धतीने मी गुरुवारच्या दिवशी स्वामींची मूर्ती स्थापना घरामध्ये केली. हा, याचं आहे की फक्त मिस्टरांच्या हाताने ती मी केली. त्यावेळेस मिस्टरांना सुट्टी होती म्हणून मिस्टरांनी ती स्थापना केली मूर्तीची. तसं जर मिस्टर तुमच्या घरामध्ये जर कर्त्या पुरुषांना वेळ नसेल तर घरात कुलस्त्री आहे किंवा तुमची मुलं मोठे असतील त्यांच्या हाताने सुद्धा तुम्ही स्वामींची मूर्तीची स्थापना देवघरात करू शकता. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण स्वामींची मूर्ती जर आपल्याला घरी आणायची आहे, स्थापना करायची आहे, तर ती कशी करावी, काय करावी, कुठले मंत्र स्तोत्र पठण करावे, नैवेद्य काय दाखवावा, आरती कशी ओवाळावी, त्या सगळ्या गोष्टींचा आज उलगडा तुम्हाला करून देणार आहे व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळीनो, आता तुम्ही स्वामींची मूर्ती, आता समजा उद्या बुधवार आहे, स्वामींची मूर्ती तुम्हाला घरी आणायची आहे. स्वामींची मूर्ती आणायची असेल तर नक्कीच मी सांगेल की उद्या आणून घ्या, पण तिची स्थापना देव्हाऱ्यामध्ये गुरुवारीच करा. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे, सगळ्यांना माहितीच आहे. आपल्या म्हणजे गुरुवारी कुठलेही शुभ कार्य करायचं असेल तर ते गुरुवारीच करा, स्वामींचा वार असतो आपला हा. आणि त्याचबरोबर आता गुरुवारी जर आपल्याला स्वामींची मूर्ती स्थापना करायची असेल तर आपल्याला त्यासाठी साहित्य तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला अभिषेक करायचा असतो. तुम्ही पंचामृताने करा किंवा साध्या शुद्ध प्यायच्या पाण्याने सुद्धा जरी केला तरी सुद्धा ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. फक्त मनामध्ये श्रद्धा भक्ती तेवढी असायला हवी स्वामींबद्दल. आता स्वामींची मूर्ती जर समजा आता तुम्ही गुरुवारी सकाळी सकाळी ज्यावेळेस तुम्ही शुचिर्भूत व्हाल, आंघोळ वगैरे झाली, तुमची देवपूजा झाली, त्यानंतर काय करायचं, स्वामींची मूर्ती जी आहे ती तुम्हाला काय करायचं आता ती एका तुम्हाला जे आधी काढून खाली फरशीवर ठेवायची नाही, एखाद्या वस्त्रावरती ठेवा किंवा एखाद्या पाटावरती ठेवा अगोदर. त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावरती लाल वस्त्र अंतरा, त्याच्यामध्ये ताम्हण घ्या. त्याच्यावर ताम्हण ठेवल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती एक छोटासा चौरंग किंवा पाट असेल छोटा तरी चालेल, किंवा अक्षदांवरती सुद्धा तुम्ही स्वामींची मूर्ती तिथे ठेवू शकता. आणि त्या सगळ्यांच्या अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. कारण की कुठलीही सेवा अर्चा, कुठल्याही मूर्तीची स्थापना असेल किंवा अधिष्ठान असेल करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीनेच ती गोष्ट करायची असते. म्हणून आधी अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि स्वामींना सुद्धा आपल्याला अष्टगंध लावायचा आहे सुरुवातीला, त्याला धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना म्हणजे धूपदीप दाखवल्यानंतर त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की म्हणजे मी तुम्हाला आता पंचामृताने असेल किंवा तुमचं जे काही साध्या पाण्याने असेल त्यांना अभिषेक करणार आहे, कारण की आज मी तुमची स्थापना देवघरात करणार आहे. त्यासाठी जी काही जर अभिषेक करताना किंवा स्थापना करताना काही चूक भूल झाली तर नक्कीच माफी असावी अशी विनंती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये तुम्हाला पळीभर ते पाणी आणि ते दोन अक्षदा घेतल्या की त्यानंतर तुम्हाला एक विनंती स्वामींना करायची आहे आणि संकल्प जो म्हणतो तो संकल्प करायचा आहे. तो म्हणजेच काय, त्या तुम्हाला नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, हातामध्ये ते पाणी त्याच ठेवायचं, सांडू द्यायचं नाही आहे, दोन अक्षदा.
नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, आडनाव सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्यांना अशी विनंती करायची आहे की मी स्वामी समर्थ म्हणजे dindori प्रणित स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे केंद्रातील मार्गदर्शनाप्रमाणे मी स्वामी महाराज तुमचा सेवेकरी असून आणि ते केंद्रातील मार्गदर्शनाप्रमाणे मी आज तुमची यथासांग मी तुमची घरामध्ये स्थापना करणार आहे, यथाशक्ती घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये स्थापना करणार आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही माझ्या घराची, कुटुंबाची जबाबदारी स्वीकारा आणि आमची आर्थिक, सामाजिक, भौतिक, कौटुंबिक, संसारिक ज्या पद्धतीने असेल त्या सगळ्या पद्धतीने तुम्ही आमची प्रगती करा, आम्हाला सांभाळून घ्या आणि आमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची जी काही सेवा आहे ती स्वीकारा, जी काही सेवा तुम्ही कराल ती सेवा आहे ती स्वीकारा, अशी तुम्हाला त्यांना विनंती करायची आहे. आणि हो, त्यानंतरच तुम्हाला त्या अभिषेक म्हणजे जे काही अभिषेक आहे त्या अभिषेकाला सुरुवात करायची आहे आणि ते जे हातातलं पाणी आहे ते तुम्हाला दुसऱ्या एका तामणामध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही ते सोडून देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला ती विनंती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. आता मी एक सांगेल की पंचामृताने करण्यापेक्षा साध्या शुद्ध पेयच्या पाण्याने तुम्ही अभिषेक करा. आता तो अभिषेक करताना म्हणजे काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला गळती माहिती असेल, अभिषेक पात्र ज्याला म्हणतो आपण, एक छोटासा तांबे असतो, त्याला खालून छोटंसं होल असतं आणि एक स्टँड असतो, त्याच्यावरती आपण त्या मूर्तीवरती ते ठेवलं स्टँड आणि ते तांब्या, तर त्यामध्ये पाणी टाकलं आपण तर ते थोडं थेंब थेंब पाणी गळत राहतं आणि आपलं इकडे जे काही मंत्रोच्चार आहे ते चालू असतात. कारण की कसं असतं, जर आपण असं न करता जर आपण पळीने टाकायला गेलो तर धड आपलं पोथीमध्ये पण लक्ष राहत नाही मंत्रस्तोत्र पठण करताना आणि अभिषेकामध्ये पण लक्ष राहत नाही की आपण पाणी म्हणजे कुठे आपण अभिषेक करतोय ते पण लक्षात येत नाही. त्यासाठी नक्कीच आवर्जून आपल्या केंद्रामध्ये गळती मिळते, अभिषेक पात्र मिळतं त्याला म्हणतात, ते सुद्धा तुम्ही आणू शकता. कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला ते मिळून जाईल, तर ते सुद्धा आणून घ्या आणि ते तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि त्यात पाणी ओतून ठेवायचं, फक्त लक्ष ठेवा ते पाणी संपायला नको, पाणी चालूच धार चालूच राहिली पाहिजे मूर्तीवरती. आता सर्वप्रथम तुम्हाला अभिषेक करताना पहिला मंत्र जो करायचा आहे तो म्हणजे तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर पुरुष सुक्तमचं पठण तुम्हाला 16 वेळेस करायचं आहे. पुरुष सुक्तमचं पठण तुम्हाला 16 वेळेस करायचं आहे. त्यानंतर श्री सुक्तमचं पठण सुद्धा तुम्हाला 16 वेळेस करायचं आहे. का? कारण की एवढ्या वेळेस का सांगते, कारण की आपण ही मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करतो आहे, त्या मूर्तीमध्ये आपण प्राण उतरवत आहेत आणि तिची स्थापना आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण करतो आहे. त्याच्यामुळे एवढ्या वेळेस आपल्याला मंत्रस्तोत्रे पठण करावेच लागतील. मी सुद्धा केले होते, तुम्हाला सुद्धा करावे लागतीलच. यानंतर तुम्हाला 21 श्लोकी पवमान सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर सिद्धमंगल स्तोत्रमचं 11 वेळेस पठण करायचं आहे. तुम्हाला ते मी स्क्रीनवर देऊन देईल लिहून, ते तुम्हाला कळून जाईल की कुठले मंत्रस्तोत्राने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हे करत असताना तुम्हाला ह्या पद्धतीने प्राण प्रतिष्ठापना करताना तुम्हाला करायचं आहे. आता ज्यांना कोणाला त्यानंतर प्राण प्रतिष्ठापना झाल्यानंतर प्रत्येक गुरुवारी जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर प्रत्येक जो वरचे मंत्र मी सांगितले आहेत तुम्हाला एक एक वेळेस तुम्ही म्हणून तुम्ही तो अभिषेक करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेकाच्या वेळेस कुठले तुम्हाला मंत्रसूत्र पठण करायचे ते सांगितले. आता ह्या अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ते जे तीर्थ जे पाणी आहे अभिषेकाचं ते एक तीर्थ म्हणजे एक टॉनिक प्रमाणे ते काम करतं. ते तीर्थ जे आहे ते तुम्हाला एका वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. घरातल्या प्रत्येकाने ते तीर्थ म्हणून प्यायचं आहे आणि घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आहे आणि उरलं तर थोडंसं ते आपण आपल्या झाडांना सुद्धा टाकू शकतो. ही गोष्ट झाली. त्यानंतर आता तुम्हाला मूर्ती जी आहे ती स्वामींची मूर्ती जी आहे ती तुम्हाला बाहेर काढायची आहे आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, स्वच्छ म्हणजे धुतलेलं वस्त्र पुसून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यात ठेवताना खूप लोकांकडून चुका होतात. देव्हाऱ्यामध्ये स्वामींची मूर्ती दुसऱ्या तिसऱ्या पायरीवरती किंवा पहिल्या, कारण की कसं असतं, स्वामी हे जे ब्रह्मांड नायक आहेत, अख्ख्या ब्रह्मांडाचे ते नायक आहेत आणि त्यांचं स्थान हे अवर्गामध्ये येतं. म्हणजेच काय की सगळ्यात श्रेष्ठ स्थान हे आपल्या स्वामींचं आहे, स्वामींचं. त्याच्यामुळे आपल्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा स्वामींची स्थापना करताना हे पहिल्या पायरीवरती करायची आहे. तुम्हाला माहिती असेल की dindori मार्गाप्रमाणे देव्हारा कसा असावा, त्याच्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये पायऱ्या असाव्या लागतात. आणि कुणी कुणी काय करतं, मधोमध स्वामींना बसवतं पहिल्या आणि त्यांच्यावरती वेगळे देव उभे करून देतात. तसं नका करू, कारण की स्वामींना आपलं श्रेष्ठ स्थान द्यायचं आहे, अवर्गाचं ते देव आहे, त्यामुळे त्यांना पहिलं स्थान स्वामींचंच. आता माझ्या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही जर पाहिलंच असेल खूप व्हिडिओमध्ये की पहिल्या पायरीवरती मी एक छोटासा अजून त्याचा उंच गाभारा वाढून घेतला आहे उंच, आणि त्याच्यावरती स्वामींचं स्थान अगोदर केलं आहे आणि मग सगळे दुसऱ्या पायरीवर वेगळे, तिसऱ्या पायरीवर वेगळे असे देवांचं स्थान मांडलेलं आहे. त्याच्यावरती मी अजून एक तुमच्यासाठी एक व्हिडिओ करेलच की देवांचं स्थान देव्हाऱ्यामध्ये मूर्ती कशा असाव्या, कुठे ठेवाव्या, ते सुद्धा तुम्ही तुम्हाला एका व्हिडिओद्वारे सांगेलच माहिती. पण मी आता सांगेल की देव्हाऱ्यामध्ये स्वामींचं अधिष्ठान करताना फोटो असेल, मूर्ती असेल तर ते सर्वात श्रेष्ठ स्थानावरती पहिल्या पायरीवरतीच असायला पाहिजेत, दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही, कुठल्याच नाही. आणि अजून एक गोष्ट, मूर्तीची ज्यावेळेस आपण श्रेष्ठ स्थानावर पहिल्या पायरीवर ठेवतो त्याच्या आजूबाजूला सुद्धा कुठलेच देव ठेवायचे नाहीत. कधी पण स्वामींची मूर्ती फोटोच्या नंतरच्या पायरीवरती पासूनच आपले बाकीचे देव ठेवायला सुरुवात करायची आहे. ही महत्त्वपूर्ण टीप आहे जी खूप लोकांकडून चुकून होते, चुका होतात, म्हणून आधीच सांगते की स्वामींना श्रेष्ठ स्थान देव्हाऱ्यामध्ये द्यायचं आहे. आता स्वामींची मूर्ती म्हणजे तुम्हाला स्थान कळालं, त्या स्थानावरती तुम्हाला काय करायचं, मूर्ती ठेवायच्या अगोदर दोन अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत तुम्हाला आणि त्या दोन अक्षदा घेऊन तुम्हाला त्या स्थानावर जिथे आपण मूर्ती ठेवणार आहोत तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि त्या ठेवताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजेच काय की तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षतम समर्पयामी असं म्हणून तुम्हाला ते दोन अक्षता तिथे ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला तिथे मूर्ती स्थानापन्न करायची आहे. त्यानंतर तुम्ही त्यांना वस्त्र वगैरे तुम्ही त्यांना हे करू शकता. आणि तुम्हाला हो अजून एक सांगेल, प्रत्येकाने ज्यांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, त्या प्रत्येकाने हिना अत्तर हे प्रत्येकाने आणा, जे स्वामींना खूप जास्त प्रिय आहे हिना अत्तर, त्यांना त्या काळी पण आवडायचं आणि आता सुद्धा त्यांना ह्या म्हणजे श्री सुक्तम किंवा पुरुषसुक्तम म्हणून रोज तुम्हाला हे हिना अत्तर त्यांच्या छातीवरती, त्यांच्या हातावरती हळू अलगद किंवा कापसाने पण तुम्ही लावू शकता किंवा बोटाने पण लावू शकता. ही रोज नित्यनियमाने पुरुषसुक्त श्रीसुक्त म्हणून तुम्हाला लावायचं आहे. आणि हो, मूर्ती ठेवल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कापसाच्या ह्याच्यावरती तुम्हाला थोडंसं घेऊन किंवा बोटावर घेऊन हिना अत्तर त्यांना खूप जास्त प्रिय असल्यामुळे त्यांच्या छातीवर आणि हातावरती लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही ते इच्छित वस्त्र त्यांना परिधान करू शकता. त्यानंतर तुम्हाला जी गोष्ट नंतर करायची आहे ती म्हणजेच काय, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, हिना अत्तर लावल्यानंतर मूर्तीवरती जी मूर्ती आहे त्या मूर्तीवर तुम्हाला उजव्या हाताची, हा माझा उजवा हात आहे, 3 बोटं त्यांच्यावर ठेवायची आहे, मूर्तीवर ठेवायची आहे आणि सुप्रतिष्ठित मस्तुम असं म्हणायचं आहे, सुप्रतिष्ठित मस्तुम असं म्हणायचं आहे आणि हात काढून घ्यायचा आहे. ते काढल्यानंतर आता तुम्हाला पंचोपचार पूजा स्वामींची करायची आहे. ती कशी करायची आधी सांगते. अग्नी आपला, दिवा आपला चालूच असायला पाहिजे, धूप पण चालू असली पाहिजे. आता पहिल्यांदा काय करायचं, श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः विलेपनार्थ चंदनम किंवा अष्टगंधम समर्पयामी. मग अष्टगंध त्यांना लावायचा आहे. त्यानंतर दुसरं आपल्याला करायचं आहे ते म्हणजेच काय, तोच मंत्र म्हणायचा, श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः विलेपनार्थ पुष्पम समर्पयामी. फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः विलेपनार्थ धूपम अग्रपयामी, धूप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः विलेपनार्थ दीपम दर्शयामी, दीपम म्हणजे दिवा दाखवायचा आहे, स्वामींना दिवा ओवाळायचा आहे. त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचं, नैवेद्य दाखवताना पण सुद्धा हेच मंत्र म्हणायचं आहे. आता अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट जी खूप लोकांकडून अजूनही ती माहिती नसेल, जी केंद्रामध्ये जे जात नाहीत त्यांना माहिती नसेल, ती म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस स्वामींचं अधिष्ठान आहे किंवा स्वामींना ज्यावेळेस आपण आरती करतो, फोटोची असेल किंवा मूर्तीची असेल, ती ओवाळताना कधी पण अर्धचंद्राकृतीच ओवाळायची आहे. स्वामींना कधीही अर्धचंद्राकृतीच ओवाळायची असते आरती, पूर्ण गोल ओवाळायची नाही. गोल ओवाळणे म्हणजे काय, वाटोळं होणे आयुष्याचं म्हणतात, असंच आपल्या केंद्राप्रमाणे सांगितलं जातं की गोल कधीच आरती ओवाळायची नाही. प्रत्येक देवतेला ही अर्धचंद्राकृतीच आरती ओवाळायची असते. हा एक नियम आहे, केंद्रामध्ये पण आहे, आपण घरी सुद्धा तो फॉलो करायचा आहे. प्रत्येकाने आवर्जून अर्धचंद्राकृतीच आरती करायची आहे. आणि हो, आपल्या नित्यसेवेची पोथी, आता जे काही मी तुम्हाला अभिषेकाचे मंत्रस्तोत्र सांगितले आहेत ते सगळे या पोथीमध्ये दिलेले आहेत. त्या प्रत्येकाने आवर्जून ही पोथी सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. याच्यामध्ये सकाळची 8ची आरती, भूपाळी आरती, 10:30 तुम्ही नैवेद्य दाखवणार असाल ती नैवेद्याची आरती सुद्धा तुम्हाला ती ह्याच्यामध्ये मिळून जाईल आणि संध्याकाळची सुद्धा ह्याच्यामध्ये आरती मिळून जाईल. अशा प्रकारे हे अतिशय महत्त्वपूर्ण पोथी आहे, नित्यसेवाची पोथी, स्तोत्र मंत्र हे आवर्जून घरामध्ये असायलाच हवे. आता हे केल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य कसा दाखवायचा, स्वामींच्या जिथे तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात तिथे तुम्हाला ही दोन बोटं, करंगळीच्या बाजूची दोन बोटं आहेत, त्यांनी तुम्हाला पाण्यात बुडवायची आणि एक चौरस करून घ्यायचा, पाण्याचा चौरस करून घ्यायचा आणि त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. पिण्यासाठी त्यांचा पेला, तांब्या जो काही तो वेगळाच ठेवायचा, आपण वापरायचा नाही. ती वाटी, तो नैवेद्याचे ताट ते वेगळंच त्यांचं ठेवायचं आहे स्वामींचं, ते आपण त्याच्यात जेवायचं नाही किंवा पाणी प्यायचं नाही, ते वेगळं ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीपत्र आपण दोन तोडूनच ठेवायची रोज नैवेद्य दाखवताना. तर ते तुळशीपत्र घेतल्यानंतर तुळशीपत्र आपल्याला ओवाळताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, गायत्री मंत्र, तो म्हणजेच की ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव सधीमहि धियो यो नः प्रचोदयात्, असा आपल्याला 3 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे आणि तो तुळशीपत्र त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दुसरं तुळशीपत्र घ्यायचं, ते तुम्हाला नैवेद्यापासून स्वामींच्या मूर्तीपर्यंत म्हणायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्याणाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, असं म्हणून ती जे दुसरं तुळशीपत्र आहे त्याचं देठ स्वामींकडे ठेवायचं आहे आणि ते तिथे त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. म्हणजे असं आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा आहे, रोज असाच नैवेद्य दाखवायचा. आणि अजून एक सांगते की स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये केल्यानंतर नित्यनियमाने घरामध्ये नैवेद्य हा 2 टाइम गेलाच पाहिजे, दाखवलाच पाहिजे स्वामींना. आपण जे काही नाश्ता करतो, जेवण करतो, खातो, ते उष्ट होण्याच्या अगोदर ते स्वामींना दाखवायचं आहेच. आणि आरती, नैवेद्य आरती तुम्ही करू शकता, नाही रोज शक्य तर गुरुवारी तरी आवर्जून स्वामींची आरती घरामध्ये झालीच पाहिजे. त्याचबरोबर एवढंच करून थांबायचं नाही, तर रोजची नित्यसेवा ही खंड न पडता घरामध्ये झालीच पाहिजे. स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय रोज, 11 माळी जप, खंडोबाची सेवा, कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे. आणि हो, हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला आणि नैवेद्य तुम्ही त्या दिवशी नैवेद्य तुम्ही यथासांग तुमच्या घरात जो बनलेला आहे गोडाधोडाचा तो तुम्ही दाखवू शकता. स्वामींना तसं बेसनाचे लाडू आवडतात, तुम्ही काही दाखवू शकता, गुळ खोबरं असेल, साखर, ज्या काही गोष्टी तुम्ही दाखवू शकता त्या दिवशी. आणि अजून एक सांगेल की स्वामींना खरंच विनंती करा pranpatishtha झाल्यानंतर की स्वामी महाराज, आजपासून तुम्ही माझ्या घरामध्ये तुमचं अधिष्ठान झालेलं आहे, आजपासून माझ्याकडून माझ्या कुटुंबाकडून जास्तीत जास्त तुम्ही सेवा घडवून घ्या, सेवा करून घ्या. आणि हो, आमची कुलदेवी, कुलदैवत आणि पितरांची सुद्धा सेवा आमच्याकडून नित्यनियमाने करून घ्या आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा आमच्यासोबत सदैव असू द्या, अशी तुम्हाला त्यांना विनंती करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये. थोडासा व्हिडिओ मोठा झाला आहे, समजून घ्या, कारण की माहितीच तेवढी आहे सांगायची म्हटल्यावरती. तुम्ही स्वतः सुद्धा घरच्या घरी स्वामींचं अधिष्ठान प्राण प्रतिष्ठापना करू शकता, एवढं लक्षात घ्या. आणि त्यानंतरचे नियम सुद्धा फॉलो करा. रोजची नित्यनियमाने खंड न पडता नित्यसेवा सुद्धा चालू ठेवायची आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला सुद्धा नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.